आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील आशापुरी देवस्थान पाटण येथे महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हबप श्री विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे जिल्हा वारकरी साहित्य परिषदेचं जिल्हाध्यक्ष हबप कैलास महाराज यांच्या उपस्थितीत पाटण येथे दिनांक 21 जुलै रोजी सोमवारी वारकरी साहित्य परिषदेची मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र वारकरी साहित्य परिषदेचे प्रदेश सचिव नदाफ सर होते. प्रमुख पाहुणे शिंदखेडा येथील गटविकास अधिकारी RM Netanrao, Shindkheda police स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड, जिल्हाध्यक्ष कैलास पवार, कार्याध्यक्ष हबप दिलीप महाराज, महिला जिल्हाध्यक्ष शोभाबाई खैरनार, उपाध्यक्ष लताबाई पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष पांडुरंग माळी, शिरपूर तालुका अध्यक्ष हनुमंत भामरे, धुळे तालुका अध्यक्ष खुमाणसिंग राजपूत, साक्री तालुका अध्यक्ष विलास नांद्रे, शिंदखेडा महिला अध्यक्ष रत्नाबाई माळी, धुळे महिला अध्यक्ष विमलताई पारधी, साक्री महिला अध्यक्ष सीमाताई अहिरराव, शिरपूर महिला अध्यक्ष गोडंबाई धनगर, बाबुळदेचे कान्हादेश वारकरी सेवा मंडळ तालुका उपाध्यक्ष पप्पू शिंदे, बळसाने येथील ज्येष्ठ अपंग सेवेकरी शिवाजी हालोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिंदखेडा तालुका वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष पांडुरंग माळी यांनी केले, तर आभार दीपक जगताप यांनी मानले. वारकरी साहित्य परिषदेचे राज्य सचिव नदाफ सर गाव तेथे ज्ञानई मुक्ताई आणि बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन करावे, यासाठी प्रत्येक महिलांनी गावातील महिला मंडळ स्थापन करून नियमित हरिपाठ महिलांनी भक्तिमार्गात लावण्यासाठी इतर महिलांना प्रत्येकाने संध्याकाळी आपल्या गावातील मंदिर, धर्मशाळा या ठिकाणी हरिपाठ करावा. यामुळे वारकरी साहित्य परिषदेत जिल्हा स्तरावर उत्कृष्ट हरिपाठ व पावटी घेणाऱ्या महिलांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात येईल. गटविकास अधिकारी RM Netanrao वारकरी तसेच कलावंतांच्या मानधनासाठी प्रस्ताव जिल्हास्तरावर पाठवण्यासाठी प्रयत्न करेल व नेहमी वारकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत करेल. यावेळी या बैठकीत वारकरी तसेच वृद्ध कलावंत यांच्या अडीअडचणी, त्यांच्या मागण्या, शासन स्तरावरील प्रश्न या आढावा बैठकीत मांडण्यात आले. पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांनी वारकरी हा शिस्तप्रिय घटक आहे. मी देखील वारकरी समुदायातील असल्यामुळे ड्युटी सांभाळत पायी पंढरपूर वारी केली. सदरील आढावा बैठकीला शिंदखेडा, शिरपूर, साक्री, धुळे या तालुक्यातील वारकरी बंधू भगिनींची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी सभागृहात भक्तिमय वातावरणात वारकरी रमून थिरकले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
पंढरीशी जारे आल्यानो संसारा दिनांचा सोहेरा पांडुरंग. मी पांडुरंग पुन्हा माडी, राहणार बडणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. माझ्याकडे वारकरी साहित्य परिषदेची तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी माननीय हरिभक्तपरायण विठ्ठल काका पाटील यांनी सोपवली आणि आपले जिल्हाध्यक्ष कैलास पवार सर, कार्याध्यक्ष दिलीप महाराज आणि आपण या ठिकाणी या सगळ्यांचा परिचय झालाच की बुवा कोणी तालुका अध्यक्ष साक्री, धुळे, शिरपूर सगळ्या जिल्ह्यामधून लोक या ठिकाणी आलेत. त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत केलेलंच आहे. परंतु मला सांगायचं एकच आहे की आपण या धुळे जिल्ह्यामध्ये आपला हा वारकरी साहित्य परिषदेचा कार्यक्रम अजूनपर्यंत म्हणजे झाला नव्हता आणि तो योगायोगाने कैलास सर यांनी आम्हाला सूचित केलं की आपल्याला 21 तारखेला असा असा कार्यक्रम, आढावा बैठक वारकरी साहित्य परिषदेची घ्यायची आणि अवघ्या 2 दिवसामध्ये आपण या ठिकाणी सगळ्या वारकरी संप्रदाय, मग ते महिला हरिपाठ मंडळ असो, पुरुष हरिपाठ मंडळ असो, सगळ्यांनी खूप चांगली मदत या ठिकाणी केली आणि कमी म्हणजे 1-2 दिवसामध्ये या ठिकाणी आपण चांगली उपस्थिती देऊन आपला कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पाडला. त्याबद्दल मी मनापासून आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि वारकरी साहित्य परिषदेची स्थापना कशामुळे झाली, काय झाली, ते आपल्याला आपल्याला नवाब सरांनी आधीच सांगितलं की महिलांना सुद्धा चूल आणि मूल याशिवाय दुसरं काम नव्हतं आणि त्यांना या भजनी मंडळाचं किंवा देवाचं नामस्मरण करायला सुद्धा काही ठिकाणी त्यांना मज्जाव होता किंवा त्यांना लोक येऊ देत नव्हते. परंतु आता त्यांनी या पूर्ण महाराष्ट्रभर, आता आम्ही शिर्डीला जे साहित्य संमेलन झालं त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून, मग गडचिरोली असेल, नंदुरबारपर्यंत, तिकडे ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक गावातल्या महिला मंडळ त्या ठिकाणी आलेल्या होत्या. खूप मोठा असा मेळावा त्या ठिकाणी झाला आणि आपल्या जिल्ह्यात
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या संस्थेचं मी व्यवस्थापक म्हणून दिलावर नदाफ सर काम करतोय. मस्तके पायावरी सर्व वारकरी संतांच्या. 11/11/2011 रोजी वारकरी साहित्य परिषदची स्थापना माननीय हबप विठ्ठल पाटील काकाजी यांनी स्थापन केली. यामध्ये सर्व पंढरपूरचे फडकरी, दिंडीकरी, वारकरी यांना एकत्र घेऊन ही संस्था स्थापन केलेली आहे. यामध्ये संतांचे साहित्य समाजापर्यंत कसे पोहोचवता येईल या विषयावर आम्ही भर देत जातो. आजपर्यंत एकूण प्रत्येक जिल्ह्यात 13 अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन पार पडलेले आहेत. मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्या होऊ नयेत यासाठी आम्ही आधार दिंडी काढलेली होती. संत बहिणाईचं आम्ही पारायण घेतलेलं होतं. संत चोखामेळांचे आम्ही पारायण घेत होतो. असे आता या नवीन वर्षापासून आम्ही संत जनाई मुक्ताई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ स्थापना केलेली आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये आपल्या महिलांना बाहेर कुठे जाता येत नाही, त्यामुळे संत आपल्याला हरिपाठ मंडळाची स्थापना करून आपल्याला हरिपाठ प्रत्येक गावामध्ये राबवायचे हा आपला उद्देश आहे. रामकृष्ण हरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.